पप्पा जायचं.
चाललो आता आम्ही गावामध्ये पप्पाच्या दुकानात. भार्गव देवांशला घेऊन चाललोय आम्ही. चल पुढं बस.
मागं पत्तो.
चल मग मागच उघडून देते ना, चल चल ना.
जातो.
आम्ही बसू पुढं मग, मी बाळा पुढं बसू.
हा.
तर चाललो आता आम्ही पप्पाच्या दुकानात देवांशला घेऊन. देवांश बघ कसा माग बसलाय, त्याला माग बसायला जास्त आवडत. पोपट बाबा इकडे, पोपट बाबा इकडे दुकानात चालला तो.
काय रे? काय तू ओळखी नाही मला.
दोन कुल्फी घ्यायचे.
हा?
दोन कुल्फी घ्यायचे.
कुल्फी घ्यायची?
हा, दोन.
दोन वर. थंड खाणार आहे का?
मी खाणार ते दोन.
नाही खाणार आहे ना? खाणार आहे तू थंड. थंड खाणार आहे थंड. काय खाणार आहे?
कुल्फी.
कुल्फी खाएंगे कुल्फी.
त्याच गावाचं चालू होतं, पोपट बाबा जायचंय, पोपट बाबाच्या दुकानात जायचंय.
चल चल हे बघ रे, हे बघ ना.
पप्पाला विचार खाऊ का आधी, आधी पप्पाला विचार खाऊ का?
एक एक खायची मग तू ही संपली का दुसरी घ्यायची मग.
दोन घ्यायचे.
दोन घ्यायचे.
हा ना, मग ते खान मग अजून घेऊ, लय मोठे आहे बाबाकडं. तू पप्पाला विचारलं नाही आधी खाऊ का?
ते आपल्याकडे नाही आहे. बाप्पाला विचारू दे खाऊ का नको.
जा पप्पाला विचार खाऊ का. पप्पाला विचारलं नाही तू खाऊ का?
खाऊ का?
हा? खाऊ का विचार पप्पाला, तरच काय नाही खाऊ नको.
काय रे?
खाऊ.
सर्दी होईल.
पाणी नाही चांगला ते थांब.
गप.
देवांशला पाहून चिडीचिप झालाय तो, पण लय डेंजर तो, असा गरीब नाही.
तुला नाही, तुला नाही.
तुला काय पाहिजे काय? तू थांब, तुला चिक्की.
तो उद्या प्रवास करायचा आहे, एसीत जायचंय.
तिच्याकडं बाप
पिल्या नको खाऊ जास्त.
परत सर्दी झाल्यावर औषध प्यायला लागतं, माहिती ना तुला?
नाही खायचं आपल्याला, बस झालं. हे ठेवून देऊ आपण.
हा, ते गाडीत ठेवू ना आपण, सोबत घेऊन जाऊ, सोबत घेऊन जाऊ.
गाडीत ठेवायचं गाडीत. हा राहू दे तिथंच.
ए पाठीमाग कोणाचं घर आहे? इथं कोणाचं तरी घर आहे ना पाठीमाग? कुसुम आजीच आहे का? अरे बापरे,
लाईट लावून तरी येतो.
कुसुम आजीच्या घर आहे. कुसुम आजीच्या, कुसुम आजी कुठे आहे?
पापडी ती पापडी घ्यायची जाताना घ्यायचंय ना.
नेऊ ना जाताना घेऊन जा आपलं सगळं मालमत्ता लगेच गोळा करायला नेऊ.
गाड्या सर्व दाऱ्यासारखीच झालेली.
तू शॉपिंगच चालू आहे.
शॉपिंग चालू आहे.
शॉपिंग चालू आहे इथं बाबाच्या दुकानात. हा, आपण जाताना घेऊ, जाताना घेऊ.
आता.
आत्ताच जायचं आहे पण जाताना घेऊ. पाहिजे नाही बाबा. कुठं तिकडं कुठं?
काका कुठे जात आहे बाबा?
पोपट बाबा घर उघडायला चालले, लाईट लावायला चालले. तू नको जाऊ ना. कोण आला रे समोरून? डायरेक्ट सुटला घरी. दादाला म्हणा कसं आहे मग मी का रे विचारलं नाही तू दादाला. हा कोण आहे? याला ओळखतो का तू? याला ओळखतो?
विसरला ना तुम्हाला?
ओळखतो? कोण आहे?
विसरला ना तुम्हाला?
त्यांनी एक घेतलं आणि दुसरं घेतलं म्हणे पप्पा हे तुम्ही.
कोण आहे? म्हणे दोन द्या आईस्क्रीम आणि बाहेरून द्या, पप्पाला देऊ राहिला.
आ, आ, आ.
आ आ मैं नहीं दूंगा, बुक्का मारूंगा तुझे.
मैं नहीं दूंगी.
अरे बाबा चला.
कडक बर का, कडक बुक्का मारूंगा तुझे.
कडक. अरे त्याला इकडे फोन घेतला बाबा. एकच धमकी.
अरे
काय झालंय? रुक जा.
रुक जा, का जा रहा है म्हणते.
शिकायला.
असे असे संस्कार लावते बा असे.
बडा भाई आगे छोटा भाई.
बडा भाई आगे, छोटा भाई पीछे.
शुभ राहील पण हाईटला. शॉपिंग चालू आहे तिकडे पाय.
एक काम कर ना, बाबाला एक मोठी पिशवी घेऊन यायला लाव. हे भरोसे का आपलं दुकान?
आम्ही डिक्कीत ठेवतो ते आमचे डिक्की आहे.
तिकीट ठेवतो तू तुमच्या?
आमच्या तिकीट ठेवतो रे, पिशवीची गरज नाही मला.
खरंच तिकीट ठेवतो तुमच्या?
पिशवीची गरज नाही म्हणा मला.
तुमची गाडी आणली का?
नाही, आता आम्ही ते घेऊन जाणार आहे.
कोणती गाडी तुमची? आम्ही जाऊ घेऊन गेलो.
नेऊन द्यायची का रे?
ऍक्सिडेंट.
भाई फिर हमारा बडा भाई कैसा है? आजा कसा आहे मग आमचा बाळ? कट्टो कट्टू.
मग
इकडं इकडं इकडं.
माझी चालती.
हा, तुझी एकटीची का रे? हा, तुझी एकटीची आहे, त्याचं काहीच नाही हं?
हा?
हा,
कसा?
त्याची गाडी नाही तो म्हणतो.
त्याची नाही गाडी, आम्ही ते दुसरी घेऊ.
बारगावची नाही का? बारगावची गाडी आहे?
आमची आहे भार्गवची आणि यांची आणि मम्मीची.
तुझी नाही हे, तुझी नाही,
कळलं का? त्यांची आहे आणि भार्गवची नाही.
बुक्का मारा तुम्हाला, बुक्का मारा.
तुझी नाही, तुझी नाही, नाही तुझी नाहीच आहे.
लय जबरदस्त बरं आजा.
नाही तुझी नाहीच आहे, जाऊ दे.
एका किट्ट्यामुळं.
नाही तुझी नाही,
ए
घ्या खाऊन घे, खाऊन
नाही तुझी नाही.
ए ए, अरे ते गळून चाललं, ते गळून चाललं, गळून चाललं, गळून चाललं, गळून चाललं, गळून चाललं ते.
खाऊन घे. आईस्क्रीम खाऊन घे आपली, त्याच्या कुठं नाद लागतो. आईस्क्रीम खाऊन घ्या.
अरे बाप.
आमचा भाऊ
हा, पण थोडा वेळ घेऊ द्या ना त्याला.
होय.
जातो आम्ही घेऊन.
इतके दिवस
थोडा वेळ घेऊ द्या.
माझं
आपलाच आहे, पण थोडा वेळ घेतलं त्यांनी. तो पळून जातो रस्त्याला म्हणून
जातो घेऊन.
पळतो म्हणून.
म्हणून घेतलं त्यांनी.
हे चालेल गाडी.
बाबाला म्हणा मला पॅक करून द्या म्हणा, मला सांगेन ते लागेल ते.
पिलू, आता बस झालं, ते स्वेटरवर गळण आपलं स्वेटर.
द्या आता टाकून, आपण टाकून देऊ.
एकच स्वेटर आहे आपल्याकडं.
मी खाऊ घालते, माझ्या हातात दे, मी खाऊ घालते ना.
चल, भाल खाऊ.
नाही ऐकणार. हा, याने घेतली एक. त्यांनी फ्रीज उघडलं आणि मला म्हणतो हे दे हे. त्या दिवशी मम्मीने दिलत ना, मम्मीने त्याला दिली, त्यांनी बरोबर ध्यानात ठेवलं ती कॅडबरी राहते म्हणून. उचकला, म्हणतो हे दे.
काय
उघडलं फ्रीज त्याने, त्याला जमलं उघडायला.
ए, चल. येऊ का आता?
हा, येणार आहे घरी.
ये बाबा कोई आने चाहते.
काय आणायचंय?
इकडे नको जाऊ. हा, चला, इकडे.
तोंड पुसा त्याचं, रुमाल आहे का खिशात?
आलोच रे तो.
नाहीये. थांब, इकडं आण. कोण आहे रे ही आजी? कोण आजी ही? हा,
चाल.
चल ना, दे फेकून, झाला असं पिऊन तर चल.
या ना. तू ओळख दिली का मला? मला ओळखलं का तू?
ओळखलं का त्या आजीला?
कोण आहे? कोण आहे सांग ना.
मग कोण आहे सांग ना.
ए भार्गव, ए भार्गव.
सांग ना कोण आहे? हा, रोहित मामाची काकू.
काकू.
आणि तुझी कोण आहे?
काकू आजी नाही आहे?
माझी
तुझी कोण आहे?
आजी आहे,
पप्पा आहे.
आजी का?
आजी आहे म्हणा.
आजी आहे.
पप्पा आहे माझे.
कस काय?
तर आम्ही आता आलो आहे बाली मावशीच्या घरी <laughs> देवांशला घेऊन. देवांश लय चालू होतं, चाल चाल चाल. चलो बागो, चला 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 चला. किती थंडी ना.
हो ना. बांधलेलं का कुत्रं?
हम्म? ते काहीच नाही करीत. कसं आहे रे? चेक करतोय पाणी.
लागेल लागेल.
चलो.
तो पसारला लगेच.
हम्म?
बघ कुठे गेला? कसं आहे रे घर देवांश?
सगळं पाहतोय.
ए देवांश,
जय जय बाप्पा कर.
जे जे कर.
त्याचा आनंदच लय झालाय.
ए काय
ए हंबा तिकडे आहे, हंबा पाठीमाग.
इकडे इकडे भार्गवच्या तर
याच्यावर लक्ष द्या.
हा हा, तुला जायचं होतं का?
अगं स्वयंपाक आत्ताच झाला, हातच धुतलं.
यायची आमच्या सोबत येते का मग स्कूटीवर? का ग, स्कूटीवर येणार आहे का आमच्या सोबत येते?
तुमच्या सोबतच येते आता.
हा,
ते गेले ना ते फोटो फोटो द्यायचे होते बामणाचे.
पाहिलं ना मी त्या दोघांना. हा, पाहिले मी दोघांना.
हा मग गेले ते. बघ ना म्हणा देवांशला म्हणा बघ
देवांश इकडे आहे बघ, ते बघ कसे आहेत छोटे छोटे,
बघ हे बघ हे बघ तू
कसे आहे रे?
कसे आहे बघ बरं. नाही चावती नाही चावती नाही.
हंबाचा गोटा तिकडे आहे माहिती आहे का तुला? तिकडे आहे हंबाचा गोटा. आता लावलं ते झोपून गेले हंबा. झालं ना आता?
थांब मी चावी बघते त्यांची. चल मी चावी, चल मी खोलते, चल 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 भार्गव, मी तुला हंबा दाखवते.
अरे पडन तू.
हंबा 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 दाखवते, चल
नको, येडा आहे का रे येड?
ते कुत्ते काय करते इथं?
ते कुत्ते त्यांच्याचे. तुला नाही म्हणले का ते आजू दादाच ते तू ते दोन पिल्ल पाहिले नाही? तू नाही म्हंटला का हे याची मम्मी कुठे आहे? मग त्याची मम्मी इथे आहे आता, समजलं का?
चल मी दाखवते तुला, चल
ते बघ अय्यो किती हंबा आहे. नको हंबा पाय
बघ हंबा
बघ किती हंबा आहे.
टा, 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 टा.
दिसलं?
किती हंबा आहे रे,
मस्त आहे का रे?
मस्त आहे.
मस्त आहे ग.
मस्त आहे.
मशीन पाहिलं का? मशीन दूध काढायचं मशीन हे बघ,
हे बघ हे बघ.
दिसला?
हा
याचं पाईप कसं पण?
हम्म, चला आता तो नको पाईप काढू.
ए ती छोटी हंबा बघ ना, ती छोटी हंबा
छोटे हंबा बघ, दिसली का?
इकडे इकडे इकडं, ही समोर समोर.
ते बघ ती तिथं बसलेली. आणि चला आता झालं ना बघून, चला. घाबरत
घाबरला घाबरला.
चला आता गेला मुंबई.
बर
कुत्र नको कोंडू एखादं म्हणजे झालं.
हा बाई पिल्लू धर याला, याला धर.
आता धरणार तुला, धरणार ती. पळ पप्पा, पळ पप्पाकडं. <laughs> बालू मावशी
चमटलं होतं ते.
चल
चल ये इकडून.
चल चावल ते.
चल ना, घूमने जाएंगे बघा उद्या.
जायचंय घरी.
इथं आलं का निघूच नाही वाटत आहो.
रोडनं चाललो मी ते तीर्थात.
कोणाची आहे?
ती बाजी मावशीची ती.
ती मम्मी आहे का तुझी?
हा ती मम्मी आहे.
ती त्याची मम्मी. हा
तू कुठं चालला? हा थंडी आहे ना रे बाहेर, ते हुड घाल, टोपी घाल.
दम देतोय त्याला.
ते डॉगी बघा ना.
उठून दिला पाहिलं ना डॉगीला आमच्या.
माझ्याकडे येतो नाही.
नाही येत तो डॉगी.
नाही नाही चल इकडे वर.
बाली मावशी, बाहेरचा दरवाजा लावून घे. काय माहिती, आवाज आला.